मला एक किस्सा विचारायचा आहे इथे मिलिंदजी, स्पष्टपणे. तुम्ही तालीम ट्रॉफी, तालीम शील्ड जिंकलात आणि तोच संघ घेऊन तुम्ही रणजी ट्रॉफीला उतरलात. You were leading Maharashtra that time आणि तुम्ही सेमीफायनलला पोहोचलात. तुमचा एक player, fast bowler of Maharashtra, D'Monte, तो कर्नाटकाला गेला होता खेळायला. तुमच्यावरती दबाव आणला होता की त्याला त्या मॅचला घेतलंच पाहिजे. हे खरं आहे का?
काय झालं होतं की Gregory decided to go to Karnataka that year आणि आम्ही जे बाकीची टीम होती ती आम्ही त्या वर्षी तालीम ट्रॉफी जिंकलो. महाराष्ट्राने ब बऱ्याच वर्षांनी, जवळजवळ पंधरा सोळा वर्षानंतर जिंकलो. आणि फर्स्ट राऊंड आम्ही मला वाटतं बेंगॉलशी खेळलो. तिथे I got one seventy six आणि भालचंद्र जोगळेकरने वन सेवन्टी सेवन केले आणि आम्ही ती मॅच जिंकलो. नेक्स्ट मॅच होती सेमीफायनल दिल्लीशी होती आणि मॅ बेंगॉल मॅच संपल्याच्या नेक्स्ट डेला सिलेक्शनची मीटिंग होती. मी गेलो सिलेक्शनला, सेम टीम कंटिन्यूड. झालं काय की ते दोन दिवस आधी मला आगाशेंचा फोन आला. ज्ञानेश्वर आगाशे व्हाईस प्रेसिडेंट होते तेव्हा बोर्डाचे, आणि त्यांनी रात्री मला फोन आला की मला सांगितलं की उद्या तू ग्रेगरी जरा प्रॅक्टिसला येईल, त्याला जरा बघ.
Okay.
आणि मग फोन ठेवून दिला, मॅम काहीच बाकी काही बोलणं नाही. नेक्स्ट डे आम्ही प्रॅक्टिसला गेलो नेहरू स्टेडियमवर, तो काय आला नाही प्रॅक्टिसला. तर आम्ही बा जे होती टीम त्याने आम्ही प्रॅक्टिस केली, आम्ही घरी आलो आणि नेक्स्ट डे मॅच होती. मॅचच्या दिवशी आम्ही लवकर semifinal Against Delhi आणि नेहरू स्टेडियमवर मॅच.
Semifinal Ranji Trophy against Delhi.
आम्ही मॅ लवकर गेलो ग्राउंडवरती, वॉर्मिंग अप केलं आणि साडेनऊला टॉस होता. साडेनऊला टॉस, मी नऊ पंचवीसला आतमध्ये येऊन कपडे बदलले, व्हाईट ड्रेस केले. मदनलाल कॅप्टन होता आणि टॉसला जाणार तेवढ्यात आमचे चेअरमन आमचे ते आले आतमध्ये आणि मला जरा बोलवून घेतलं बाहेर आणि एका कॉर्नरला मला घेऊन गेले. मला म्हटले, we have to play Gregory in the team. तर
Chairman that time was Chandu Borde.
Yes. आणि मी म्हटलं, सर कोणाला ड्रॉप करणार? तर ते म्हणे, नाही, that you see, that you see, but we must play him in the team. तर मी परत विचारलं की सर कोणाला आपण ड्रॉप करू शकतो, who can we drop? त्यामुळे नाही, that you see, that you see.
म्हणजे जो प्लेअर आठ महिने संघाबरोबर नाही आहे.
नाही, हां, म्हणजे गेल्या आठ महिने I had not seen Gregory personally, physically असं बघितलंच नव्हतं. तो he had gone to Karnataka, I don't know काय झालं, म्हणजे कोणाच्या सांगण्यावरती तो गेला होता माहीत नाही. आणि परत तो इकडे येऊन खेळायचा, म्हणजे आम्ही सेमीफायनलला आलो तेव्हा आणि पाच मिनटं शिल्लक आहेत, म्हणजे टॉसला पाच मिनटं शिल्लक आहेत, साडेनऊची वेळ, दहाची वेळ मॅच होती.
बरोबर आहे.
आणि त्यावेळेस असं मी तिसऱ्यांदा विचारलं की सर कोणाला, सर कोणाला हे करू, म्हणजे कोणाला ड्रॉप करू शकतो? That you decide म्हणे.
आणि जी माझं काय म्हणणं होतं की जर का तसं असेल तर बाकीचे तीन सिलेक्टर्स कुठे होते?
बरोबर.
मग त्यांनी चौघांनी मिळून टीम काढून दिली असती तर मग सेम टीम वुड प्लेड ना, मग त्यांनी जर दिली असती टीम तर.
करेक्ट.
पण दे वर not present. मग ती तीन सिलेक्टर्स बाकीचे म्हणजे ज्ञानेश्वर आगाशे, हेमंत कानिटकर आणि माधव रानडे हे तिथे गैरहजर होते. आणि फक्त बोर्डे साहेब आले आणि त्यांनी असं हे केलं, तर वेळ पण नव्हता आणि बघितलं पण नव्हतं. म्हणजे मी
मिलिंद दत्तात्रय गुंजाळ यांनी ॲज अ कॅप्टन त्यावेळेला काय केलं?
ते मी नूतन मराठी विद्यालयाचा विद्यार्थी आहे. तिथे आमच्यावरती जे संस्कार घडले, आमचे पर्टिक्युलरली मी नाव घेऊ शकतो परचुरे सर आमचे, की ज्यांचे माझ्यावरती चांगले संस्कार घडले, त्यांनी सांगितलं योग्य काय असेल ते करावं. मला जे योग्य वाटलं की बाबा यावेळेस ह्या क्षणी हे बदल करणं योग्य नाही. मी सॉरी म्हटलं, sir sorry sir, we cannot make any change, आणि I walked out for the toss.
म्हणजे एका कॅप्टननी असोसिएशनच्या चेअरमनला नकार दिला.
ते chairman selection committee of India he was.
Correct, but you paid the price for that.
See, if if that is the reason if I have not played for India, I don't uh, have any regrets in life. Because माझ्या कॉन्शियसनी मला जे सांगितलं ते मी केलं, मला जे योग्य वाटलं ते मी केलं, आणि मी क्रिकेटसाठी जे करायचं होतं ते योग्य मी केलं. क्रिकेट गेमसाठी मी प्रामाणिक राहिलो.